नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये रमा ही मावशीबरोबर फोनवर बोलत असते आणि ती मंगल मावशीला म्हणत असते की तू काळजी करू नकोस, सर्व काही व्यवस्थित होईल. त्यानंतर अक्षय लगेच झोपेतून उठतो आणि फोन ठेवल्यानंतर तो रमाला म्हणत असतो की रमा, मी इतका उशिरा का उठलो, कारण मला प्रेस कॉन्फरन्सला सुद्धा जायचे, सर्व काही तयारी करायची. तर रमा म्हणत असते की हो, तुम्ही सर्व तयारी करा, पण एक गोष्ट लक्षात ठेवा की त्या रेवाला तुम्हाला पटवून द्यायचे की तुमचं तिच्यावर खरंच प्रेम आहे. बेबी मूनला जाणं महत्त्वाचे आहे. तर अक्षयला राग येतो आणि आत्ता हे सर्व करू का असे तो रमाला म्हणतो. रमा म्हणते की हो, तुम्हाला हे करावेच लागेल, कारण ते आपल्यासाठी आणि आपल्या कुटुंबासाठी खूप महत्त्वाचे आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. तेव्हा अक्षय विचारतो की रमा, तू माझ्यापासून काही लपवतेस का? जे मला माहिती नाही ते तुला माहिती आहे का? रमा म्हणते की आत्ता यावेळी मला फक्त इतकेच माहिती आहे की पंकज काकाने काही केलेले नाही. ते दारू पिऊन चुकीचं वागत असतील, परंतु त्यांनी ही गोष्ट केलेली नाही. माझी पूर्ण खात्री आहे की त्यांना या सर्वांमध्ये फसवले जाते आणि आई आणि मावशीला सुद्धा यामध्ये फसवले जाते. मी तुम्हाला आईची नाही पण माझी शपथ घेऊन सांगते की आत्ता हे सर्व सिद्ध करण्यासाठी माझ्याकडे पुरावे नाही, परंतु मी तुम्हाला लवकरच या सर्व सिद्ध करण्यासाठी पुरावा नक्की देईल. तर अक्षय म्हणतो की माझा तुझ्यावर विश्वास आहे, तू जे सांगते ते जर खरं असेल तर मी काकाला सोडवण्यासाठी नक्की प्रयत्न करेल. त्यानंतर इकडे कंपनीमध्ये अभि आणि अक्षय काही कामाबद्दल बोलत असतात. तर शशिकांत पार्वती आजीला खुणावून अक्षयला विचारण्यासाठी सांगत असतो की पंकजला जामीन कसा मिळाला ते. तर अक्षय कामाबद्दल आजीबरोबर बोलतो आणि जायला निघतो. तर आजी म्हणते की अरे अक्षय, तुला माहिती आहे का त्या पंकजला जामीन कोणी केला, म्हणजे परत तो बाहेर येऊन सर्व उद्योग करायला मोकळा होईल. तेव्हा अक्षय म्हणतो की तुम्ही कशाला इतका विचार करता, सोडून द्या तो विषय. आणि आजी तूच म्हटले की तुला अशी लो स्टँडर्डची माणसं आवडत नाही, मग कशाला विचार करतेस, नको टेन्शन घेऊस. मुद्दाम हे सर्व शशिकांतकडे बघत अक्षय म्हणत असतो. आणि राहिला हा विषय केसचा, तर त्या केसमध्ये मी पर्सनली स्वतः म्हणजे त्यामध्ये बारकाईने लक्ष घालतो. तेव्हा शशिकांत म्हणतो की अरे पण पंकजला जामीन कोणी दिला हे आपल्याला समजायला नको का, म्हणून मी लगेच पोलिसामध्ये फोन करतो. तेव्हा अक्षय म्हणतो की बापरे, तुम्ही तर खरंच पोलिसामध्ये फोन करू नका. तर शशिकांत म्हणतो की अरे हा आपल्या कंपनीचा विषय आहे. अक्षय म्हणतो की हो, काय भारी शब्द आहे रेप्युटेशन, आणि तुमच्या तोंडून हा शब्द ऐकायला खूप जड वाटतो. जेव्हा नयनाला घेऊन ते अंदमानला गेले होते कंपनीच्या नावाखाली बिलं छापून, तेव्हा कुठे गेले होते कंपनीचे रेप्युटेशन?
किंवा कंपनीच्या नावावरच बिलं छापून रमाची ती अख्खी वस्ती यांनी पाडायला लावली, तेव्हा कुठे गेले होते यांचे रेप्युटेशन? आणि तसंही आता तुमचं वय झाले, त्यामुळे तुम्ही यामध्ये लक्ष घालू नका, मी आहे, मी सर्व बघून घेईन. तेव्हा पार्वती आजीला राग येतो. अक्षय, ही कोणची पद्धत आहे तुझी बोलण्याची? तेव्हा अभि म्हणतो, अक्षयला हे सांगायचे की बाहेरचे जे मॅटर आहे ते आम्ही दोघी मिळून हँडल करतो, तुम्ही यामध्ये लक्ष घालू नका. तेव्हा शशिकांत म्हणतो की अरे सटर भटर माणसं येतात, आपल्याला त्रास देतात. तर अक्षय म्हणतो की सटर भटर माणसं येतात, मग आपली कंपनीची सिक्युरिटी ही किती भक्कम आहे ते बघा. आपण प्रेस कॉन्फरन्स घेतली तेव्हा काय झाले, लोकांनी आपल्याला सपोर्ट केला, त्यामुळे यावर्षी मी कंपनीची आणखीन सिक्युरिटी वाढवण्याचं ठरवले. कंपनीमध्ये आपण इतके कॅमेरे बसवले आहेत तरीसुद्धा आपण आपल्या मालाच्या टेम्पोमध्ये सुद्धा असे कॅमेरे बसूयात, म्हणजे पंकज काय तर इतर कोणी जरी हल्ला केला तरी आपलं सामानच इतकं मोठं आहे, त्यामुळे असे हल्ले होतच राहणार, त्यामुळे आपण त्याच्याकडे लक्ष न देता पुढे जात राहायचे. तेव्हा अक्षय तिथून निघून जातो. तर अभि म्हणतो की अक्षय जे काही सांगतो ते ठीक आहे, आपण आपल्या कामावरच लक्ष केंद्रित करूयात. तर आजी म्हणते ठीक आहे. त्यानंतर इकडे पंकज काका जेलमधून सुटून बाहेर येतात आणि रमाला फोन करून सांगतात की जावई बापूंनीच यावेळेस मला जामीनवर सोडवले आणि पुन्हा एकदा त्यांनीच उपकार केले, परंतु मला त्या शशिकांत मुकादमची खरंच भीती वाटते. रमा म्हणते की तुम्ही आत्ता त्याची काळजी करू नका, तुम्ही आत्ता घरी जा, कारण मावशीनं रडून रडून सर्व चाळी गोळा केलेली आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही घरी जा. आपली वाडी तिच्या अश्रूंनी बुडालेली आहे, पूर आला तिथं. तर पंकज काका म्हणतात की अरे देवा, तिचं बोलणं आणि हसणंच इतकं पाहण्यासारखं असतं, म्हणजे रडण्याने सुद्धा आपलीच काय पण आजूबाजूची वस्तीसुद्धा गोळा झाली असेल. तर रमाला हसू येते. रमा त्यांना अगोदर घरी जाण्यासाठी सांगते आणि फोन ठेवते. त्यानंतर इकडे रेवा ही आपल्या रूममध्ये चिडचिड करत असते. तिला टेन्शन येते की मी का म्हटले असेल की मला बेबीमूनला नाही जायचे, तो तर तयार झाला होता, मग आत्ता परत त्याला घेऊन जाण्यासाठी मी काय करू? तेवढे तेथे जान्हवी येते आणि रेवाला इतकं चिडलेले बघून विचारते की अगं रेवा, काय झाले तुझे मूड स्विंग्स का झाले? तेव्हा जान्हवीचा आवाज बसलेला असतो. रेवा विचारते की अगं तुझ्या घशाला काय झाले आणि आवाज काय असे येतो? तर जान्हवी म्हणते की अगं मी तिकडे कोल्हापूरला गेले होते ना, त्यामुळे इकडचं आणि तिकडचं वातावरण यात फरक आहे, त्यामुळे माझा जरा आवाज बसला. माझं तर ठीक आहे, परंतु तुझ्या मूड स्विंगला काय झाले गं? ते की अगं मी स्वतः माझ्यासाठी जे काही चांगलं करायला जाते त्यावर हातानेच घालवायचा प्रयत्न करते, हा माझा नेहमीचा स्वभाव झाला, परंतु मी तुला नाही सांगणार, तू त्या रमाची मैत्रीण आहे ना. तेव्हा जान्हवी म्हणते रमाचा आणि माझा क्लास हा वेगवेगळा आहे, त्यामुळे मी कशी तिच्याबरोबर मैत्री करू शकते ग? तेव्हा रेवा सांगते की अगं अक्षय मला बेबी मूनसाठी घेऊन जाणार होता, परंतु मी त्याला नाही म्हटले. जान्हवी विचारते की मग तो काय म्हटला? तेव्हा रेवा म्हणते की नाही, आता मी त्याच्याबरोबर बोलण्यासाठी नाही जाणार, तो स्वतः जेव्हा माझ्याबरोबर येईल बोलण्यासाठी तेव्हाच मी ऐकेल. जान्हवीसुद्धा म्हणते की हो, तू अजिबात त्याच्याकडे जाऊ नको, त्यालासुद्धा तुझी किंमत समजायला नको का? जान्हवी मात्र मुद्दाम हे सर्व सांगत असते, कारण तिला माहिती असते की अक्षय हिला मनवण्यासाठी केव्हाही येणार नाही आणि आपल्या मनाशी ती हसते. तेव्हा रेवा म्हणते की अगं जान्हवी, पण तो आलाच नाही तर मग मी त्याला सॉरी म्हणण्यासाठी जाऊ का? तर जान्हवी म्हणते की अगं छे छे, तू अजिबात त्याला सॉरी म्हणायचे नाही, त्यालासुद्धा तुझी व्हॅल्यू कळून देच. आणि जान्हवी मनात म्हणते की आता तू वाटच बघत राहा, कारण अक्षय तुला कुठेही फिरण्यासाठी नेणारसुद्धा नाही आणि तुझ्याकडे येणारसुद्धा नाही. त्यानंतर इकडे रमा ही लाडू करत असते. रेवा येते आणि कसले लाडू करते विचारतेस, आता तर दिवाळी नाही. तेव्हा रमा म्हणते की अगं आता संक्रांत आली, तिळाचे लाडू बनवते मी. तेव्हा रेवा म्हणतात की हो, संक्रांतीला लाडू करतात वाटतं. रमा म्हणते की अगं असे सुद्धा म्हणतात की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, परंतु तुला तर गोड बोलताच येत नाही. तेव्हा रेवा म्हणते की हो, नाहीच जमणार, कारण मी जशाच तशी वागत असते आणि अक्षयसुद्धा सध्या माझ्याकडेच खूप लक्ष देतो आणि तू हे सर्व करून स्वतःकडे त्याचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न करते, हे बरोबर आहे ना? परंतु तुला माहिती नाही की अक्षय मला बेबी मूनला घेऊन जाणार आणि तो तर तुझ्याबरोबर बोललाच असेल. तेवढ्यात जान्हवी तेथे येते आणि रमा म्हणते की हो, सांगितले ना त्यांनी मला, पण तूच रागारागे म्हटली की मला नाही यायचं बेबी मूनला तुमच्याबरोबर आणि मला नाही वाटत ते तुला आता बेबी मूनला घेऊन जातील म्हणून. ते तुझ्याशी बोलण्यासाठी येणार नाही आणि तू सुद्धा त्यांच्याबरोबर बोलायला जाणार नाही. तुमचं भांडण झाले आता, मी तुलासुद्धा ओळखते आणि माझ्या नवऱ्यालासुद्धा ओळखते. तेव्हा जान्हवीसुद्धा म्हणते की हो रेवा, तू अजिबात सॉरी म्हणू नको, का कायम बायकांनीच पुरुषांची माफी मागायची असते, तो स्वतःहून तुझी माफी मागेल. तेवढ्यात गाडीचे हॉर्न ऐकू येतात, तर रेवा म्हणते की तो आला. तर रमा म्हणत असते की ते कधीही रेवाची माफी मागणार नाही. तेवढ्यात अक्षय आतमध्ये येतो आणि रेवाकडे त्याचे लक्ष जात नाही आणि रमाला म्हणतो की रमा खरंच किती सुंदर दिसते आणि तिळाचे लाडू बघून त्याला तर ते खूप आवडतात. तर अक्षय लाडू घेणार. रमा म्हणते की आओ तुम्हाला ते लाडू नाही, तुमच्यासाठी मी वेगळे बिना साखरेचे लाडू केलेले आहेत. अक्षय म्हणतो की अगं रमा एखादा तरी लाडू खाऊन देना. तर रमा रेवाकडे खुणावतही अक्षयला खुणावू लागते.
आणि एकही लाडू खाऊ नका असे सांगते आणि अक्षय लगेच आतमध्ये निघून जातो. तर रमा डोक्याला हात लावते. जान्हवी म्हणते की अगं रेवा, तुझ्याकडे तर ढुंकून सुद्धा त्याने बघितले नाही. रेवाचा खूप जळफळाट होत असतो आणि जान्हवी बघ माझ्याशी तो कसा वागला, आता मी त्याच्याबरोबर एक शब्दसुद्धा बोलणार नाही. तर जान्हवी मुद्दाम आणखीन रेवाला जळवण्याचा प्रयत्न करत असते आणि मी त्याच्याबरोबर नाही बोलणार असे बोलून रडतच आतमध्ये निघून जाते. रमा विचार करते की हे जर असंच चालत राहिलं तर रेवाकडून सत्य कधीच कळणार नाही, यांनाच थोडंसं समजायला हवं. असे बोलून रमा ही जान्हवीजवळ येते. तर जान्हवी हसून रमाला म्हणते की बघितलेस का त्या रेवाला मी अक्षयपासून कशी लांब ठेवते ते. तेव्हा रमा मनात म्हणते की जान्हवीताई, पण आत्ता सध्या त्या दोघांना जवळ आणायचे हे तुम्हाला मी कसे समजावून सांगू. जान्हवीला मात्र हसू येते आणि रमा ही डोक्याला हात लावून बसलेली असते. जान्हवी विचारते की अगं काय झाले, तर रमा पुन्हा उठते आणि खरंच जान्हवीताई thank you आणि प्रेमाने मिठी मारते. त्यानंतर अक्षय आपलं काही ऑफिसमधील काम करत असतो. तेवढ्यात तेथे रमा तिळाचे लाडू घेऊन येते आणि हे लाडू खा, आईने तुम्हाला एक लाडू खाण्याची परवानगी दिली. तेव्हा अक्षय मला नको, मगाशी मला खायचे होते तेव्हा खाऊन दिले नाही आणि आता का देते. रमा म्हणते की आओ मगाशी लक्ष कुठे होते, ती रेवासुद्धा समोर होती. तर अक्षय म्हणतो की त्याने काय फरक पडतो, आमचं जाणं तर कॅन्सल झालेलंच आहे. रमा म्हणते की का असे वागता तुम्ही, आणि मी रेवाला ओळखते, ती कधीही तुमच्याबरोबर बोलण्यासाठी येणार नाही, तुम्हालाच तिच्याकडे बोलायला जावे लागणार. अक्षय म्हणतो की मी सुद्धा तिच्याकडे सॉरी म्हणण्यासाठी जाणार नाही, कारण मला प्रचंड तिचा राग आलेला आहे. रमा म्हणते की हा लाडू घ्या आणि कामाला लागा, तुम्हाला हे सर्व करावेच लागेल. अक्षयला राग येतो आणि तो रमाला म्हणतो की तू का मला मला त्या रेवाच्या गळ्यामध्ये पडायला सांगतेस, आणि जर हे नाटक करता करता नवरा खरंच प्रेमात पडला, त्याचा तोल गेला तर अशी भीती तुला वाटत नाही का? म्हणून अक्षय लगेच उठतो आणि त्याच्या हातातील जी पेन्सिल खाली पडलेली असते त्यावरून त्याचा पाय घसरतो. अक्षय खाली पडणार तोच लगेच रमा त्याला धरते आणि एकमेकांकडे रोमांटिक होऊन ते बघू लागतात. रमा खुश रोमांटिक होऊन अक्षयला म्हणते की सावरणारा हात जर भक्कम असेल तर तोल कसा जाईल, आणि मला विश्वास आहे माझ्या नवऱ्यावर, आपल्या प्रेमावर. आपल्या हातातील लाडू अक्षयला दाखवून ह्या तीळ आणि गुळाच्या लाडूप्रमाणे आपण एकजीव झालेलो आहोत, त्यामुळे तुमच्यातून मला आणि माझ्यातून तुम्हाला वेगळं करणं सोपं नाही. आणि प्रेमाने अक्षयच्या मिठीत येऊन त्याला तो लाडू भरवते. अक्षयसुद्धा रोमांटिक होऊन रमाकडे बघून हसतो. तेव्हा अक्षयसुद्धा आपला उष्टा लाडू रमाला भरवतो. रमासुद्धा खूप खुश होऊन अक्षयकडे बघू लागते. त्यानंतर इकडे रेवा रूममध्ये विचारच करत असते आणि गुलाबाच्या फुलाच्या पाकळ्या एक एक तोडत खाली टाकत असते की तो येईल की नाही, मी हे सर्व काय केले, मी त्याच्याबरोबर बोलण्यासाठी जाऊ का, म्हणून जायला निघते. तेवढ्यात तेथे जान्हवी येते. रमा आणि अक्षयमध्ये भांडणं झाले, अक्षय तुझ्याकडे येणार असे जान्हवी जेव्हा सांगते तर रेवाला खूप आनंद होतो आणि पुन्हा एक एक गुलाबाच्या फुलाच्या पाकळ्या तोडत येणार नाही येणार म्हणून पाकळ्या खाली टाकत असते.
जान्हवी विचारते की अगं हे काय करतेस तू, आणि पूर्ण पाकळ्या खाली टाकते. तर जान्हवी म्हणते की नाही येणार आणि रेवा ही जोराने रडायला लागते आणि रडत म्हणते की जान्हवी आता मी मॉलमध्ये जाते आणि शॉपिंग करते तेव्हाच मला बरं वाटेल. तर जान्हवीला खूप आनंद होत असतो. जान्हवी मनात म्हणते की जा तू शॉपिंगला जा. त्यानंतर इकडे रमा म्हणते की मग कसे तुम्ही रेवाला समजवणार? अक्षय म्हणतो की मी तिच्याकडे जाणार नाही, माफीसुद्धा मागणार नाही. रमा म्हणते की मी तुम्हाला एक काम करत सांगते की रेवाला काय आवडते, तिला शॉपिंगला जायला आवडते, पिक्चर बघायला आवडतो. पिक्चरमध्ये कसे दाखवतात की हिरोईन संकटात आहे मग हिरो तिला वाचवण्यासाठी येतो, हे तिला सर्व आवडते. त्यामुळे तुम्हाला जे करायचे ते तुम्ही खुश करण्यासाठी तिला नक्की करा. तर अक्षय म्हणतो की मी आता पिक्चरमधल्यासारखी हिरोगिरी करू का? तेव्हा रमा म्हणते की तुम्ही तसेच करा, मी जे काही तुम्हाला सांगते ना तसेच तुम्ही जर केले तर रेवा नक्की तुम्हाला सॉरी म्हणायला सुद्धा येईल. तेव्हा अक्षय म्हणतो की सांग मग कसे करायचे. तर रमा खूप हसते आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये आपली रमा इतकी छान तयार झालेली असते आणि प्रेमाने ती रेवासमोर अक्षयला म्हणत असते की तुम्ही तिच्याबरोबर फिरण्यासाठी का जातात, आपण सुद्धा फिरण्यासाठी जाऊयात, तुम्ही तिच्याबरोबर नाही जाणार, आपण जर फिरण्यासाठी गेलो तर मी सुद्धा तुम्हाला त्या रेवासारखी छान अशी गोड बातमी देईल. रेवा मात्र हे सर्व ऐकते आणि तिचा खूप जळफळाट होत असतो. त्यानंतर इकडे अक्षय आणि रमा एकमेकांच्या मागे रूममध्ये पळत असतात. तर पलंगाला पाय गुंतून रमा ही खाली पडते. रेवा धावतच येते आणि रमा तू अशी कशी पडली असे विचारते. तर अक्षय म्हणतो की पलंगाला पाय गुंतला मग ती पडणारच. तर रमा ही अक्षयकडे बघत असते. तेव्हा रेवा विचारते की तू पलंगावर का नाचत होतीस? तर रमाला आता काय उत्तर द्यावे ते समजत नाही, कारण रेवाला सत्य कळले की काय हे रमाला भीती वाटत असते. तेव्हा पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.